आणि एक्सेलचं सुरुवात केल्यानंतर मी बेसिक सांगितलं होतं, आज आपल्याला प्रॅक्टिकली बघायचं आहे सगळं. ठीक आहे, तर मी एक माझी स्क्रीन शेअर करतो आणि आजपासून आपल्याला एक्सेलमध्ये पहिले तर फॉर्म्युले सिलेक्ट करायचे आहे, सिलेक्ट करायचे नाही, सॉरी, शिकवायचे आहेत. आवाज येतोय माझा सर्वांना?
हो सर.
ठीक आहे, तर तुम्हाला स्क्रीन आता दिसत असेल, तर तुमच्या स्क्रीनवर एवढे फॉर्म्युले आहेत, one two three four five, जवळपास ट्वेंटी फाईव्ह फॉर्म्युले आहे. हे ट्वेंटी फाईव्ह फॉर्म्युले आपल्याला शिकायचे आहे. ठीक आहे, तर आपण एक एक शिकणार आहोत. तुम्हाला लिहायला जमलं तर लिहा, नाही तर मग नोट्स मी देणारच आहे त्याच्या. ठीक आहे, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही, नोट्स मिळतील तुम्हाला, तर घाई करायची गरज नाही, पहिले समजून घ्या आणि मग काय समजलं नाही ते विचारा. ठीक आहे, सो सेल ऍड्रेस मी तुम्हाला मागच्या वेळी शिकवला होता का हा जो बॉक्स आहे या बॉक्सला, प्रत्येक बॉक्सला आपण काय म्हणतो, सेल म्हणतो, आणि ह्या सेलचा ऍड्रेस आपल्याला इथं शो करतो. जसं काही इथं दाखवतोय तुम्हाला जे फोर, तर हा या सेलचा ऍड्रेस आहे. ठीक आहे, तर तो सेल ऍड्रेस खूप आपल्याला काय असतो, महत्वाचा असतो. ठीक आहे, आणि त्या सेल ऍड्रेस वरूनच आपल्याला फॉर्म्युले द्यायला त्याची मदत होते. ठीक आहे, तर पहिला फॉर्म्युला आहे सम. सम म्हणजे काय, आता मला वेगळं सांगायची गरज आहे का कोणाला? सम म्हणजे इंग्रजीत त्याला म्हणतात, सॉरी मराठीत त्याला म्हणतात बेरीज. ठीक आहे, आता इथं हा जो चार्ट दाखवलेला आहे, ठीक आहे, कसले तरी बिल बनवलेलं आहे, त्याचा हा टेबल आहे. ओके, आणि या ज्या अमाऊंट आहे या सगळ्या बिलिंग अमाऊंट आहे, आणि या सगळ्यांची बेरीज आपल्याला इथं करायची आहे. म्हणजे काय करायचंय आपल्याला, टोटल काढायची आहे याची. ठीक आहे, तर दोन तीन पद्धती आहे, मी दोन्ही तिन्ही तुम्हाला सांगणार. ठीक आहे, त्याच्याबद्दल नो डाऊट. ओके, सो बघा सम फॉर्म्युला आपण वापरतोय, तर सगळ्यात पहिले एक्सेल मध्ये कोणत्याही फॉर्म्युला द्यायचा असतो आपल्याला, तर त्याची सुरुवात होते is equal to ने, आणि हे टेबल वगैरे हे बनवून बघायचे आहेत आपल्याला, हा ना, तर ते नंतर बघू, पहिले आपण फॉर्म्युले शिकून घेऊ. ठीक आहे, तर कोणत्याही फॉर्म्युल्याची सुरुवात आता आपल्याला इथून तर इथपर्यंत काय करायची, आपल्याला बेरीज करायची. मग हा सेल कोणता आहे बघा, याच्यावर मी गेलो तर ई काय आहे थ्री. ठीक आहे, काय ना ऍड्रेस आहे त्या सेलचा ई थ्री, आणि कुठपर्यंत पाहिजे आपल्याला बेरीज, ई कॉलम आहे. ठीक आहे, म्हणजे ईच सेल आहे पण ट्वेल्व, म्हणजे ई थ्री पासून तर ई ट्वेल्व पर्यंत ही काय झाली, रेंज झाली त्याची रेंज. ठीक आहे, इथून इथपर्यंत आपल्याला बेरीज पाहिजे ना, तर त्याची रेंज आपल्याला इथं द्यावी लागते, त्याला म्हणतात रेंज. ठीक आहे, समजलं का? प्रॅक्टिकल लेक्चरमध्ये प्लीज बोलत जा बरं का, मला समजायला पाहिजे तुम्हाला समजलं का नाही.
हे बघा, हा सेल आहे.
समजतंय सर.
ठीक आहे, या कॉलमचं नाव आहे ई आणि याचा काय आहे, रो किती आहे, तीन नंबरचा रो. ठीक आहे, तिथं ऍड्रेस दाखवतोच तुम्हाला. तर ई थ्री पासून तर ई ट्वेल्व पर्यंतच्या फिगरची आपल्याला काय करायची आहे, बेरीज पाहिजे. मग ती ते जे मी तुम्हाला सांगतोय ई थ्री ते ई ट्वेल्व ही काय झाली, एक रेंज झाली. एवढ्या रेंजची आपल्याला काय करायची आहे, बेरीज करायची. ठीक आहे, मग आपण आता सम फॉर्म्युला वापरूयात. Is equal to इथं फॉर्म्युला देणार सम. ठीक आहे, मग सम टाईप केल्यानंतर इथं करायचं इन ब्रॅकेट. ठीक आहे, असा ब्रॅकेट टाकायचा. तो कसा टाकतात, ठीक आहे, तर कीबोर्ड जर तुम्ही कधी बघितला तर कीबोर्डवर नाईन आणि झिरोचं बटन जिथं असतं तिथं तुमचं ब्रॅकेटचं चिन्ह असतं, तर ते द्यावं लागतं. आणि ते देण्यासाठी काय दाबतात, कीबोर्डवरच एक बटन असतं, ज्या मी तुम्हाला ॲरो की शिकवल्या होत्या त्याच्या शेजारी शिफ्ट की असते, shift S H I F T असं लिहिलेलं असतं त्या कीवर. तर ते शिफ्ट दाबून धरायचं आणि नाईन दाबायचं का ब्रॅकेट येईल. ठीक आहे, मग ते दिल्यानंतर काय करायचं, आपल्याला रेंज द्यायची कुठून कुठपर्यंत. मग मी रेंज दिली, सिलेक्ट करून ड्रॅग केलं खालीपर्यंत. ठीक आहे, एक तर तुम्ही अशा प्रकारे देऊ शकतात किंवा तुम्ही इथं मॅन्युअली टाकू पण शकता. ठीक आहे, बघा कसं मी इथं टाईप केला ई, नंतर colon, sorry E three, E three colon, त्याच्यानंतर ई ट्वेल्व, ही रेंज दिली, आपोआप सिलेक्ट झालं तिथपर्यंत. मग हा ब्रॅकेट काय करायचा, कंप्लीट करायचा. ठीक आहे, तो झिरोवर असतो, तो पण शिफ्ट दाबून झिरो की दाबायची म्हणजे तुमचा ब्रॅकेट कंप्लीट होईल. आणि नंतर काय करायचं, सो सिंपल एंटरची की असते कीबोर्डवर, एंटर द्यायचं तर ती टोटल आली. बघा आली टोटल. ठीक आहे, अजून एक फॉर्म्युला आहे, फॉर्म्युला नाही, अजून एक शॉर्टकट आहे याला.
हो सर.
हे तुम्हाला मी सांगितलं फॉर्म्युल्याने, आता दुसरं मी सांगतो शॉर्टकट. ठीक आहे, परत डिलीट केलं मी ते. हे इथून तर पूर्ण सिलेक्ट करायची, जिथं टोटल आपल्याला जिथं टोटल पाहिजे त्याची त्या रो पर्यंत किंवा त्या सेल पर्यंत सिलेक्ट करायचं. आणि इथं बघा राईट हँडला तुम्हाला इथं हे चिन्ह दिसतंय का, हे समचं चिन्ह आहे, सम करण्यासाठी, कारण जास्त यूज समचा होतो. ठीक आहे, मग या समवर क्लिक करायचं, ते बघा ती टोटल आली तुमची. समजलं का?
हो सर.
ठीक आहे, प्लस तुम्हाला हीच सम कुठं दाखवतो तो बघा, जेव्हा तुम्ही हे सिलेक्ट करता इथं खाली तुम्हाला सम दाखवतोय बघा, दिसतंय माझा एरो फिरतोय, तिथूनही तुम्ही काय करू शकता, सम करू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला काय करायची आहे, बेरीज करायची. सगळ्यांना समजलं? मी प्रत्येक फॉर्म्युला नंतर वेळ घेणार तुम्हाला विचारायला. सगळ्यांना समजलं का नाही मला ऐकण्यासाठी? आणि ज्यावेळेस स्क्रीन शेअरिंग असते त्यावेळेस कमेंट दिसत नाही तर प्लीज कमेंट करू नका, बोलावंच लागेल.
हो सर.
हम्म, आवाज येत नाहीये, कोणाला येत नाही? अर्चना, आता आवाज येतोय का? ठीक आहे, बा- बाकीच्यांना येतोय ना माझा आवाज?
हो सर, येतोय आवाज.
हो सर, येतोय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता पुढचा फॉर्म्युला आहे आपला सम इफ. ठीक आहे, सम इफ. आता इफ ज्या वेळे वापरतो त्यावेळी कंडिशन असते. कंडिशन म्हणजे काय? अट. तिथं अट असते, करायची समच आहे, पण अशा गोष्टीची सम करायची का जी आपल्याला स्पेसिफिक टाकायची तिथं. फॉर एक्झाम्पल की आता इथं मी एक्झाम्पल सेट केलेलं आहे बघा, काय की टी शर्ट आहे, इथं टी शर्ट विकलेले आणि मला फक्त टी शर्टचाच एक कॉलमची काय पाहिजे, म्हणजे पूर्ण याच्यामध्ये टी शर्ट किती विकले गेले किंवा टी शर्टची टोटल किती, तीच मला काढायची. म्हणजे ही काय झाली? अट झाली. मला सगळ्या याची टोटल नकोय, सगळ्या याची टोटल आपण केली, पण इथं मला स्पेसिफिक काय काय पाहिजे आहे, टी शर्टचीच मला काय पाहिजे आहे, टोटल पाहिजे आहे. ठीक आहे, तर बघा काय करायचंय आपल्याला याच्यामध्ये, आता सिंपल तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तर बघा पहिले आपल्याला रेंज द्यायची, तर मग परत मी काय केलं इथं is equal to sum if. If आपण कशासाठी वापरतो? ज्यावेळी आपल्याला कंडिशन द्यायची त्यावेळी इफ वापरतो. ठीक आहे, बेरीज करणार आहे पण आपण कंडिशन टाकणार आहे त्याच्यात, म्हणून सम इफ. मग काय केलं, is equal to sum plus if नंतर ब्रॅकेट. ठीक आहे, मग आपल्याला कंडिशन काय पाहिजे का फक्त टी शर्टची बेरीज पाहिजे, कुठून? मग ती रेंज इथून द्यावी लागेल आपल्याला, मग ती रेंज सिलेक्ट करायची. ठीक आहे, मग हा ब्रॅकेट कंप्लीट करायचा. ओके, मग इथं कॉमा द्यायचा, मग नंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा मध्ये टाकायचं टी शर्ट, टी शर्ट. आणि मग मी परत काय केलं, तो डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट केला आणि परत मला रेंज द्यायची आहे या फिगर मधून त्याने टी शर्टची टोटल घ्यावी. ठीक आहे, इथं मी स्पेसिफाय केलं टी शर्ट कुठून निवडायचंय, नीट समजून घ्या काय आहे नेमकं फॉर्म्युलाचा अर्थ. टी शर्ट निवडायचे आहेत, कुठून निवडायचे आहेत? टी शर्ट कुठं दिलेलं आहे? सी फोर ते सी थर्टीन कॉलम मध्ये टी शर्ट दिलेले, तिथून काय घ्यायचे आहेत? टी शर्ट घ्यायचे आहेत. आणि त्यांची प्राइस कुठून घ्यायची आहे, त्यांची बिलिंग अमाऊंट ती इथून घ्यायची आहे, कुठून? या कॉलम मधून. ठीक आहे, मग बघा हा कॉलम केला, मग ब्रॅकेट कंप्लीट. ठीक आहे, आणि मग काय करायचंय मला एंटर द्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा आता तुम्हाला इथं दिसत असेल. ठीक आहे, आपण काय केलंय बघा, इथं सम इफ दिला is equal to या सेलमध्ये, त्याच्यानंतर सी फोर ते सी थर्टीन. ठीक आहे, कसली रेंज दिली आपण समजून घ्या फॉर्म्युला. सी फोर इथून सुरू होतो, इथून आपल्याला काय निवडायचंय कोण सांगेल मला?
T shirt.
T shirt म्हणून आपल्याला याची रेंज द्यायची. ठीक आहे, इथून टी शर्ट घ्या ना, आणि आपण तिथं टी शर्ट स्पेसिफाय केलंय त्याला. ठीक आहे, आणि ते कशात केलंय? डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये. आणि मग टी शर्टची बिलिंग अमाऊंट कुठं आहे आपली? एफ कॉलम मध्ये, एफ फोर ते एफ थर्टीन पर्यंत काय आहे? बिलिंग अमाऊंट आहे. आणि आपण तिथं काय केलं? ब्रॅकेट कंप्लीट केला. ओके, आणि मग ही टोटल आली. ठीक आहे, हे बघा, तुम्ही मला सांगणार आहे आता, सांगा आता काय करू? Is equal to पुढं सम if, okay, bracket. मग मी काय केलं, ब्रॅकेटमध्ये सिलेक्ट केलं, आपल्याला तिथून काय घ्यायचं आहे? T shirt. Okay, मग इथं मी डबल कॉमा दिला. ते स्पेलिंग सेम आलं पाहिजे हं, तेवढं लक्षात घ्या, जे तिथं स्पेलिंग असेल तेच. टी शर्ट, परत डबल इन्व्हर्टेड कॉमा केला आपण, आणि नंतर परत मी इथे सिंगल कॉमा दिला, आणि आता बिलिंग अमाऊंट सिलेक्ट करायची आहे. हे बघा, बिलिंग अमाऊंट सिलेक्ट केली, मग माझा ब्रॅकेट काय केला? कंप्लीट केला, आणि then काय करायचं? एंटर. लक्षात आलं?
हो सर.
समजतंय का अवघड वाटतंय? काही काही फॉर्म्युले आहेत थोडे अवघड, पण एवढेही अवघड नाहीत. इथे तुम्ही बदलू पण शकतात हा. आता माझ्याकडे डबल कोणतं आहे अजून याच्यात? डबल कोणतं आहे? जीन्स, जीन्स, जीन्स नाही, हॅट, डबल काहीच नाही इथं. ठीक आहे.
अ, सर ते कॉमा वगैरे द्यावाच लागतं का?
हो मॅडम, तो द्यावाच लागेल आपल्याला, तेच तर स्किल आहे ना.
हा हा.
ठीक आहे, तर तो द्यावाच लागतो आपल्याला. त्याच्यात सिंपल आहे, ती एकदा तुम्हाला सवय झाली की त्यामध्ये तुम्हाला, अं, काही प्रॉब्लेम नाही येत.
हम्म.
ते तुम्ही मग कंडिशन कशाही अप्लाय करतात. ठीक आहे, इथं तुम्ही सपोज टी शर्टच्या जागेवर, अं, आता इथं डबल काही आहे का? नाहीये. ठीक आहे, तर आपण टी शर्टच्या जागेवर दुसरं काहीतरी घेऊ. काय घ्यायचं? हॅट घेऊ. ठीक आहे, तर बघा, is equal to sum if bracket, मग मी रेंज देणार, मला काय घ्यायचंय? हॅट. ओके, हॅट. मग इथं मी परत सिंगल कॉमा केला, नंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा, इथं मी काय टाकलं? H A T hat, double inverted comma पूर्ण, परत कॉमा, नंतर काय केलं? बिलिंग अमाऊंट, त्याची रेंज मी इथून सिलेक्ट करणार. ठीक आहे, आणि त्यानंतर काय करणार? कॉमा पूर्ण, एंटर. ठीक आहे, किती आले? तेराशे पन्नास, बरोबर. म्हणजे हॅट किती इथं एकच आहे ना, म्हणून तीच टोटल त्याने घेतली फक्त हॅटची. लक्षात आलं?
हो सर.
हो सर.
ठीक आहे, सगळ्या फॉर्म्युल्यांचं तुम्हाला मी एक एक्झाम्पल जेव्हा नोट्स मी पाठवल फॉर्म्युल्यांच्या, त्याच्यात राहतील, तुम्हाला अवघड वाटणार नाही. ठीक आहे, काळजी करू नका. आणि चुकलंच एखादं मला विचारलं नं-, नंतर तरी चालेल. तुम्ही म-, म-, जेवढे पण क्लासमध्ये अटेंडेड आहात, कम्प्युटरच्या कोणत्याही प्रॉब्लेमसाठी तुम्ही मला कधीही फोन करू शकतात. तुमच्याकडून कोणतेही चार्जेस मी घेणार नाही.
ठीक आहे, चला पुढचं बघूया आपण. ठीक आहे, आता पुढचा काय आहे? प्रोडक्ट. पुढचा फॉर्म्युला कोणता आहे? प्रोडक्ट. ओके, आता प्रोडक्ट एकदम सिंपल फॉर्म्युला आहे, त्याच्यात काही आपण दुसरं काहीही केलेलं नाहीये. त्याच्यात काय केलेलं आहे? मल्टिप्लिकेशन केलेलं आहे फक्त. कसलं मल्टिप्लिकेशन केलंय बघा, आता तुम्हाला सांगतो मी की आपल्याला इथं टोटल अमाऊंट काढायची. ठीक आहे, आपण काय करतो, जीन्स घेतल्या, क्वांटिटी किती घेतली? सहा. रेट किती एका जीन्सचा? साडेसहाशे, बरोबर. मग त्याची टोटल आपल्याला पाहिजे. मग आपण काय करणार, याची टोटल पाहिजे असल्यावर रेट आणि क्वांटिटीचा काय करणार? गुणाकार करणार. तर गुणाकार करण्यासाठी कोणता फॉर्म्युला वापरायचा आहे? प्रोडक्ट फॉर्म्युला वापरायचा आहे. कोणता? प्रोडक्ट.
प्रोडक्ट.
ओके, आता हे आपण करूयात. मी डिलीट मारतो. हे is equal to D U C T product in bracket, कसला गुणाकार पाहिजे ती रेंज द्यायची. कसला पाहिजे तुम्हाला? सहा आणि सहाशे पन्नासचा, बरोबर. या दोन याचा पाहिजे ना, मग हे मी सिलेक्ट केलं, बरोबर, दोघं इन ब्रॅकेट कंप्लीट केला आणि एंटर दिलं.
हो.
काय झालं? टोटल आली का? आता याच्यात अजून एक शिकण्यासारखी गोष्ट असं आहे, मग आता आपण हे प्रत्येक ठिकाणी करायचं का?
हो सर.
खाली वेळ जाईल ना आपला, तर ते प्रत्येक ठिकाणी नाही करायचं. त्याला काय करायचं, तुम्ही इथं एकदा फॉर्म्युला अप्लाय केला की हे सगळं सिलेक्ट करायचं, ठीक आहे. आणि फक्त काय करायचं, मी तुम्हाला शिकवली होती एक की हे बघण्यासाठी, टोटल रो पाहण्यासाठी कोणती की शिकवली होती, कोणाच्या लक्षात आहे? एक्सेल मध्येच कंट्रोल प्लस काय दाबायचं, कोणाच्याच लक्षात नाही, व्हेरी गुड, ठीक आहे. तर control plus down arrow key आपण सर्व एक्सेल मधल्या रो पाहण्यासाठी वापरतो, बरोबर. तर इथं कंट्रोल प्लस काय दाबायचा, डी दाबायचा, कंट्रोल की दाबून ठेवायची आणि डी दाबायचा, तर तुमचं खाली तो आपोआप सगळा फॉर्म्युला तोच सेम सेट करतो. कोणती की वापरली आपण? याच्याने काम वाढलं की कमी झालं?
झालं सर. कमी झालं.
कमी झालं ना काम,
हम्म, हो.
हा ठीक आहे. तर हे बघा अशा प्रमाणे करायचे. कोणाला समजलं नसेल तर मला परत विचारा काय करायचंय. समजलं का? नाही तर मी जायचो एकदम पुढं, असं नको व्हायला. हे बघा कंट्रोल प्लस डी, हे सी टी आर एल लिहिलेलं असतं कीबोर्डवर, हे बघा इथं सी टी आर एल की दाबून ठेवायची आणि डी दाबायचा, तिथं प्लसचं साईन नाही दाबायचंय, ठीक आहे. ते असं कम्प्युटरच्या भाषेत बोलताना आम्ही तसं बोलतो. अजून एक ऑप्शन आहे कंट्रोल डी, जर तुमच्या लक्षात नाही राहिला तर बघा, पहिले गुणाकार करून घेतला तुम्ही, प्रोडक्ट ब्रॅकेट दिला, रेंज दिली, कशाचा गुणाकार पाहिजे, ब्रॅकेट कंप्लीट केला, एंटर. ठीक आहे, इथं आलं. आता काय करायचं, हा सेल सिलेक्ट करायचा माऊसने. ठीक आहे, माऊसचा कर्सर इथं न्यायचा आणि माऊसचं फर्स्ट की जे असतं, माऊसचं फर्स्ट की हे दाबून ठेवायचं.
हो.
ठीक आहे, हे दाबून ठेवायचं. या हा जो चौकोन बॉक्स दिसतोय ना थोडा लहान, त्याच्यावर गेल्यावर असं प्लसचं साईन येईल, तिथे जाऊन तो दाबून ठेवायचा आणि हे डायरेक्ट ड्रॅग करायचं खालपर्यंत, का तरीही तुमचे बाकीचे कॅल्क्युलेशन्स ऑटो होतील. ठीक आहे, कंट्रोल डी जर लक्षात नाही राहिलं तर. ओके, आता पुढचा फॉर्म्युला आहे मॅक्स. ठीक आहे, मॅक्स फॉर्म्युला काय आहे की बघा इथे ज्या फिगर दिलेल्या आहे तुम्हाला याच्यामधली सर्वात मोठी फिगर कोणती, या फिगर ज्या दिलेल्या आहे. क्लास जर डिस्कनेक्ट झाला तर परत कनेक्ट व्हा. ठीक आहे, आपला क्लास साधारण थोडा जास्त वेळ चालू शकतो. ओके, तर बघा मॅक्झिमम फिगर आपल्याला इथून काढायची, म्हणजे मॅक्झिमम मार्क कोणाला मिळाले एवढ्या स्टुडंट पैकी सर्वात जास्त मार्क कोणाला, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, किंवा सगळ्यात जास्त सेल तुमचा कशात झाला ते जर तुम्हाला फिगरवरून काढायचा असेल तर तुम्हाला हे वापरावं लागेल. मग याचा फॉर्म्युला काय आहे, is equal to max. ठीक आहे, परत इन ब्रॅकेट कुठून कुठपर्यंत पाहिजे मॅक्स सांगा मला, आता रेंज सांगा कोणीतरी, सांगून पहा, प्रयत्न करा.
सी सिक्स ते सिक्स फिफ्टीन.
बर, राईट, सी सिक्स ते सी फिफ्टीन. हे यांनी कुठून सांगितलं, कॉलम कोणता आहे सी, हे बघा इथं. ठीक आहे, हा कॉलम आहे, बाकी सगळ्यांनी लक्ष द्या. सी इथून फिगर चालू होतात, त्याचा रो नंबर काय आहे सिक्स.
आणि
ठीक आहे, म्हणून सी सिक्स पासून तर सी फिफ्टीन पर्यंत. लक्षात आलं रेंज कशी सांगितली, मग मी ही रेंज सिलेक्ट केली.
हो.
ठीक आहे, ती मी मॅन्युअली पण टाकू शकतो किंवा ड्रॅग पण करू शकतो. एंटर. मग याच्यातून त्याने सगळ्यात मोठी अमाऊंट उचलली आणि आपल्याला शो केली कोणती, five hundred and ten. Okay, तसंच पुढचा फॉर्म्युला आहे आपला.
मिनिमम.
बोला बोला, कोण बोलतंय, काही प्रॉब्लेम आहे का, पुढे जाऊ. आता जसं आपण मॅक्झिमम केलं तसंच आपल्याला काय करायचंय, मिनिमम काढायचे. मिनिमम सगळ्यात कमी मार्क कोणाला मिळाले ते काढायचे. ठीक आहे, मग is equal to, त्याच्यासाठी फॉर्म्युला कोणता, मिनिमम. ठीक आहे, एम I N मिन. आणि परत आपल्याला रेंज द्यायची. चला अजून कोणीतरी रेंज सांगा मला.
सोनाली, तुम्ही नाही सांगायचं, बाकीच्यांनी सांगा. कोण दिसतंय मला? अनुष, अश्विनी, प्रियंका, सांगा.
सर, सी सेवन ते C sixteen.
Right, C seven ते सी सिक्स्टीन. ठीक आहे, ही रेंज सिलेक्ट केली, एंटर दिलं आणि बघा सगळ्यात मिनिमम मार्क किती आहे? Two fifty three. ठीक आहे, तर बघा आपण एवढे फॉर्म्युले आता बघितले आहे. आता याच्यामध्ये कोणाला काही अडचण आहे का? पुढचे फॉर्म्युले घेऊ का? ओव्हरलोड नाही होणार ना कोणाला? तर मी पुढचे कोणाला काही याच्यात आतापर्यंत जे शिकलो त्याच्यात अडचण आहे का? सगळ्यांनी सांगा एकदा.
सेकंड फॉर्म्युला आहे ना, तो रिपीट करा ना सेकंड. If Y comma comma वगैरे नाही का?
second कोणता? समीपचा ना?
हो.
ठीक आहे, दोन मिनिटं, चला आपण समीप परत शिकू. ठीक आहे, आपले पाच फॉर्म्युले झाले तसे, पण आपण मला ते क्लिअर करायचंय तुम्हाला म्हणून. ओके, स्क्रीन दिसते, आपण परत येऊ समीप. ठीक आहे, समीप. ठीक आहे, आता याच्यात काय नाही समजलं मला ते सांगा. चला, कोण सांगतंय, कोण बोलत होतं? अर्चना, त्याच्यानंतर अश्विनी मॅडम, सोनाली मॅडम, सांगा काय नाही समजलं. हे बघा तुम्हाला सांगतो आता काय केलंय मी याच्यात. इथं आपण टोटलच केली आहे, म्हणजे काय सम वापरलाय म्हणजे बेरीजच केली, बरोबर? सम म्हणजे काय? बेरीज. ठीक आहे, तर पण बेरीज कोणत्या प्रोडक्टची केली आहे आपण, ती कंडिशन टाकली प्रोडक्टची. ठीक आहे, बेरीज केली पण कोणत्या प्रोडक्टची केली? फक्त स्पेसिफिक तेराशे पन्नास कसले हॅट प्रोडक्टची केली. ठीक आहे, म्हणून त्याच्यासाठी आपण काय वापरला? इफ वापरला, कारण की आपण तिथं अट दिली का मला बेरीज पाहिजे आहे, पण कोणाची पाहिजे? मला फक्त टी शर्टची पाहिजे किंवा मला फक्त हॅटची पाहिजे, म्हणून तिथं आपण काय आला आपला इफ वापरला. इफ जिथं पण आपण वापरतो त्या अर्थी त्या फॉर्म्युलामध्ये कंडिशन आहे. ठीक आहे, फॉर्म्युलामध्ये कुठेही पेस दिलेला नाहीये आपण. ठीक आहे, आपण आता फॉर्म्युला परत देऊ. ओके, आता आपण यावेळी टी शर्टचं करू परत. ठीक आहे, कारण टी शर्टचं जास्त आहेत कॉलम त्यामुळे. ठीक आहे, फॉर्म्युला काय दिला मी पहिले? एक्सेल मध्ये कोणत्याही फॉर्म्युल्याची सुरुवात is equal to ने होणार. ठीक आहे, मी शिकवता शिकवता क्लास डिस्कनेक्ट झाला तर परत कनेक्ट करा त्याच लिंकवर क्लिक करून. ठीक आहे, तर बघा is equal to दिला, सम केला, सम इफ. ठीक आहे, फॉर्म्युला दिल्यानंतर आपण काय देतो? ब्रॅकेट. ठीक आहे, ब्रॅकेट द्यायचा आपल्याला, आता रेंज द्यायची. तर पहिले काय देणार आपण? रेंज. बघा इथं रेंज द्यायची. रेंज कसली द्यायची आहे? ज्या प्रोडक्टची आपल्याला कंडिशन टाकायची त्याची रेंज द्यायची. मग आपल्याला कंडिशन कसली टाकायची आहे? टी शर्टची. मग टी शर्ट कोणत्या कॉलम मध्ये आपल्या सांगा? प्रोडक्ट कॉलम मध्ये, बरोबर. मग त्याची रेंज कुठून चालू होईल सांगा?
C four.
E three.
सी फोर ते सी थर्टीन.
C four.
इथून त्याने काय करायचंय आता? मग कॉमा द्यायचा. मग आता आपण क्रायटेरिया टाकतोय, म्हणजेच आपण इफ साठी क्रायटेरिया टाकतोय. मग तो जो क्रायटेरिया आहे बघा, खाली इथं दाखवतो. पहिले रेंज दिली, आता काय देणार आहे आपण? क्रायटेरिया देणार. कसला क्रायटेरिया द्यायचा आहे आपल्याला सांगा? कसली टोटल पाहिजे तुम्हाला?
टी शर्टची.
T shirt, ठीक आहे.
T shirt.
मग The T shirt जो जो क्रायटेरिया आपण देतोय तो डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये द्यायचा आहे.
T shirt.
ठीक आहे. तो कीबोर्डवर असतो, शिफ्ट दाबून दाबावा लागतो, एंटर कीच्या शेजारी असतो. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर परत सिंगल कॉमा द्यायचा. आता काय द्यायची आपल्याला? समची रेंज. बघा इथं खाली आलं सम रेंज. मग सम रेंज कुठून द्यायची त्याला? कुठली बेरीज पाहिजे आपल्याला? कोणत्या कॉलम मधून सांगा.
F four.
हा, सांगा सांगा सांगा.
F
Total अमाऊंटची.
F four F thirty.
बरोबर, एफ फोर ते एफ थर्टीन. तुमच्या लक्षात आलं? तुम्हाला सगळं येतं पण तुम्ही बोलत नाही, करत नाही. ठीक आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. त्याच्यानंतर काय करणार आपण? कॉलम ब्रॅकेट कंप्लीट करणार आणि नंतर काय देणार? एंटर. आलं समजलं?
हो सर.
हो सर.
हो हो.
हो सर.
कोणाला अडचण? ठीक आहे. याची प्रॅक्टिस किंवा याच्या नोट्स मी तुम्हाला आजच पाठवेल. ठीक आहे. मी आज इथं थांबतो, मी पुढचं घेत नाही. ठीक आहे. पहिले तुम्हाला नोट्स येऊ द्या आजच्या लेक्चरच्या. ठीक आहे. ते जास्त शिकवलं ते फॉर्म्युले जास्त फास्ट होऊन जातील. तसं मला प्रॉब्लेम नाही, नाही तर मी शिकवू शकतो. तुम्ही सांगा, तुमच्यावर डिपेंड आहे. काय करू, पुढे जाऊ की काय करायचं?
नाही सर, थांबा, डोक्यावरून जाईल नाही तर.
हो सर, पाच ते सर, त्याची रिव्हिजन झाल्यानंतर पुढचे घ्या.
हा, ठीक आहे. तुम्हाला एक रिव्हिजन होऊ द्या.
ठीक आहे तुम्हाला.
पाच पाच फॉर्म्युले शिकवलेत आपण. ठीक आहे. त्याची रिव्हिजन होऊ द्या आणि मग पुढचे घेऊयात आपण. ठीक आहे. पुढचं एकदा तुमची प्रॅक्टिस झाली ना मग प्रॉब्लेम नाही, तुम्हाला येईल. बाकी या पाच फॉर्म्युल्याच्या नोट्स मी पाठवेल. तर आज आपण इथं थांबूयात. ठीक आहे. आणि चांगली प्रॅक्टिस करा आता याची. ओके, चलो, बाय, Good day.
हो sir. Thank you sir.
Notes द्या सर लवकर.
हो, नोट्स आज तुम्हाला शंभर टक्के मिळणार. कालच्या नोट्स सगळ्यांना मिळाल्या ना इंग्लिशच्या?
हो सर. हो सर.
ओके, चलो, गुड.